हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? तर आज काय स्पेशल? आज उकडलेल्या बटाट्यामध्ये कांदा टाकून तर पहा. हो, तुम्ही पोस्टर पाहून तुम्हाला आयडिया आलीच असेल, पण नक्की एक्झॅक्टली काय बनवायचं? उकडलेल्या कांद्यामध्ये उकडलेल्या बटाट्यामध्ये कांदा टाकायचा म्हणजे नक्की काय करायचं? तर साहजिक आहे. तर गरम गरम मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले, ते छान असे मी किसून घेणार आहे. दोन्ही बटाटे गरम होते, वाफही लागत होते हाताला, पण तरी मी त्यांना छान असं किसून घेतले. आणि त्याच्यामध्ये काय ॲड करायचं आहे आपल्याला आणि ह्या बटाट्यांमध्ये नक्की बटाट्यांमधून बनवायचं तरी काय, पण आपण नाश्त्यासाठी छान अशी डिश रेडी करणार आहे. खूप एज इझी रेसिपी आहे, तुम्ही सगळे करू शकतात. छान दोन्ही बटाटे किसून घेतले, त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, टोमॅटोही टाकला आहे आणि कोथिंबीर टाकली भरपूर अशी. आणि मग त्याच्यामध्ये काय टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, हल्दी पावडर टाकायची आणि तुम्हाला जे तुमच्या फ्लेवरनुसार जे मसाले आवडतात ते मसाले तुम्ही ॲड करू शकता. तर हे एक नॉर्मली स्टफिंग बनवतो आहे आपण. तर मी त्याच्यामध्ये धना पावडर, मटन मसाला, लाल तिखट असं टाकून घेतलं आणि थोडंसं चवीनुसार मीठही टाकलं. तर यामध्ये तुम्ही लिंबू पिळू शकता, चिली फ्लेक्स ॲड करू शकता, ऑर्गॅनो ॲड करू शकता, जे तुम्हाला आवडेल असं तुम्ही ॲड करू शकता. मी हे सगळं ॲड केलं आणि याच्यामध्ये मी थोडासा सॉस आहे ऑल इन वनचा, मी स्टफिंगचा जो सॉस असतो मी तो ॲड केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी तेलही ॲड केले वरून आणि छान असं पुन्हा एकदा मी मिक्स करून घेतले. पाहू शकता मी सॉसही ॲड केला आहे. हे ऑप्शनली राहील, तुमच्याकडं असेल तर ॲड करा, नसेल तर एवढ्यामध्येही खूप छान असं तुमची रेसिपी बनून जाते. आणि इकडे मी काय केले, गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर थोडंच मळलं होतं, मोजून तीन दोन ते तीन पराठे बनतील असं. तर साहजिक आहे आता आपल्याला बनवायचे याच्यापासून छान असे पराठे. तर आपण पूर्णपणे एक उंडा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ते स्टफिंग भरून घ्यायचं आहे. आणि भरून घेतल्यानंतर छान असा लाटून आणि भरपूर असं स्टफिंग भरायचं आहे. याच्यामध्ये अनहेल्दी असं काहीच नाही आहे, सगळं काही हेल्दीच आहे. छान अशी स्टफिंग भरून घ्यायची आणि प्रेस करून घ्यायचा छान असा पराठा आणि छान मस्त गोळा करून तो लाटूनही घ्यायचा. तर साहजिक आहे स्टफिंग असल्यामुळे कुठेतरी तुमच्या पराठ्याला चीर जाणार, फुटणार, पण तो सहसा जास्त फुटत नाही आणि भाजतानाही एकदम खरपूस. तर आपण लाटून घेऊया छान असा. तर पाहू शकता मी लाटायला घेतलेला आहे. तर लाटायला घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या आणि जेवढा तुम्हाला बनवायचा आहे, आणि माझा पाहू शकता लाटून झालेला आहे, खूप छान लाटून झाला आहे. त्याचं स्टफिंगही खूप छान मी भरलं होतं आणि दिसायलाही खूप मस्त दिसत होता तो. मग मी चेक करणार आता भाजलाय की काही आणि खरपूस असा भाजून घेणार आहे. तर दोन्ही बाजूंना तुम्ही बटर लावून भाजून घेऊ शकता किंवा तेल लावून भाजून घेऊ शकता. मी तर तेलच यूज केलेलं आहे आणि तुम्हाला जरी बटर यूज करायचं असेल तर बटरही तुम्ही यूज करू शकता.
तर छान अशा अलटीपलटी करून भाजून घ्यायचा आणि छान असा कसा आजची रेसिपी तुम्ही सांगा. इझी म्हणजे जेव्हा जेव्हा आपण चपात्या बनवायला घेतो साहजिक आहे, दोन बटाटे उकडले की इझी टू होणारी रेसिपी आहे, जास्त वेळही लागत नाही आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून करू शकता. आणि पाहू शकता इकडे पराठाही छान भाजून निघालेला आहे. तर अशा पद्धतीने नाश्त्याला बनवायला खूप सोपी डिश आहे. जेव्हा आपण चपाती बनवू साहजिक आहे बटाटा उकडून घेऊ शकतो आणि त्यावेळेस तुम्ही करू शकता. मग इकडे मी झटपट असा दुसराही पराठा रेडी केला, दुसराही पराठा छान असा भाजून घेतला. असे मी दोन तीन पराठे केले, कारण की पीठ थोडंच केलं होतं. मग असे मी दोन तीन पराठे छान असे बनवले आणि मस्त असे खायला घेतले आणि खायलाही खूप टेस्टी झाले होते. आणि तुम्ही मला नक्की सांगा आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली की नाही. आणि पाहू शकता गरम गरम होता आणि लेअर एवढं त्याच्यामध्ये स्टफिंग असताना त्याला लेअरसुद्धा खूप छान सुटलेल्या होत्या. तर नक्कीच सांगा, तुम्ही सॉससोबत दह्यासोबत हा पराठा खाऊ शकता. नक्की सांगा आजची व्हिडिओ कशी झाली. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.